माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. माझे नाव उज्ज्वला वासुदेव धामणे, सासर पिंपळनेर, माहेर नाशिक. मी एक लांबलचक उखाणा वडसावित्री निमित्त उखाणा घेत आहे. वडाचा पार बायका फार, वडाचा पार बायका फार, नटून थटून नाजूक नार, नटून थटून नाजूक नार. अगं अगं नारी सुवासिनी, मर्द रुबाबदार माझा धनी. अगं अगं नारी सुवासिनी, मर्द रुबाबदार माझा धनी. धन्यासाठी उपवास केला खास, वटवृक्षी आहे देवतांचा वास. धन्यासाठी उपवास केला खास, वटवृक्षी आहे देवतांचा वास. वंदन देवापाशी, वंदन देवापाशी, मागणं वडापाशी. वंदन देवापाशी, मागणं वडापाशी. कुंकू माझा राहो दीर्घायुषी. आंब्याची ओटी, आंब्याची ओटी, तुपाची आरती. वडाला बांधल्या धागा सुती, वडाला बांधला धागा सुती. हळदी कुंकू लावते या ग सुवासिनी. वासुदेवपंतांचं नाव घेते, त्यांची मी अर्धांगिनी. वासुदेवपंतांचं नाव घेते, त्यांची मी अर्धांगिनी. धन्यवाद.